पंढरपूर तालुक्यातील होळे या गावामध्ये संत बाळूमामा या पालखीमध्ये असणाऱ्या सुमारे 1.5 किलो वजनाच्या चांदीच्या पादुका चोरी झाल्याची घटना घडली होती आणि त्या अनुषंगाने करकंब पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर करकंब पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी तपासाची चक्रे फिरवताच चोरी केलेल्या म्हणजे संशयित आरोपी म्हणजे बालाजी खरात नामक युवकाने चोरी केली असल्याचे देखील कबुली देण्यात आली. आणि विशेष म्हणजे याच बाळूमामाच्या पालखीमध्ये किंवा पालखीत आरोपी हा बाळूमामाचे भक्त असून सेवेकरी देखील असल्याचं देखील म्हटलं गेलं आहे. म्हणजे कुंपणाने चोरी केल्याचा प्रकार घडल्याचं दिसून येत आहे. याबाबत आपल्यासोबत याविषयी बोलण्यासाठी प्रभारी या कुंजीर साहेब. आपण साहेब, काय घडलं नेमकं त्यावेळेस आणि आता आरोपी अटक आहे का?
करकंब पोलीस ठाणे हद्दीत मौजे होळे या गावी संत बाळूमामा यांची पालखी शेतामध्ये उतरली होती. पालखीसोबत मेंढरं जे असतात ते होते. रात्रीच्या वेळीस सेवेकरी हे <clears throat> झोपले होते आणि त्यावेळेस पालखीच्या समोरवरती दर्शनासाठी उपलब्ध करून ठेवलेल्या चांदीच्या पादुका या चोरी गेलेल्या होत्या. त्या अशी घटना, देवाच्या पादुका चोरी होणे ही घटनेमुळे परिसरातील भक्तांची नाराजी किंवा थोडीशी हळहळ व्यक्त होत होती. त्यामुळे सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी आम्ही तांत्रिक विश्लेषण व गोपनीय बातमीदार हे सर्वत्र तयार केले होते. त्यातूनच आम्हाला माहिती भेटली की बालाजी खेला खरात, राहणार खरातवाडी, तालुका पंढरपूर याने <clears throat> सदरच्या पादुकांची चोरी केली. त्या अनुषंगाने त्याच्याकडे चौकशी केली. त्याने तो सदरचा झालेला गुन्हा हा कबूल केला. त्यास नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली व चोरी गेलेल्या पादुका या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. त्याने असे सांगितले आहे की तो यापूर्वी बाळूमामाच्या पालखी, जी फिरती पालखी असते मेंढरांसोबत राहणारी, तर त्यासोबत त्यांनी यापूर्वी सेवेकरी म्हणून काम केलेलं आहे, एवढं त्याने सांगितलेलं आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सोलापूर ग्रामीण, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर सोलापूर ग्रामीण, तसेच DYSP Pandharpur उपविभाग अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली करकंब पोलीस स्टेशनचे आमचे कर्मचारी व अधिकारी यांच्या प्रयत्नाने झालेली आहे.